नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 28 जुलै 2025 नाशिक जिल्ह्यात चांगला ते जोरदार पाऊस झाला असल्यामुळे जायकवाडी धरणात येणारी पाण्याची आवक ही वाढली आहे. तर जायकवाडी धरणात सध्या किती क्युसेक्सने पाण्याची आवक येत आहे, तसेच जायकवाडी धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्यातून किती क्युसेक्सने पाणी सोडलं जात आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जायकवाडी संदर्भात असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज सोमवार 28 जुलै 2025 आज सकाळी 10:30 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 90.24 TMC एवढा झालेला आहे. तर यामधील उपयुक्त पाणीसाठा हा 64.18 TMC इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात 19,439 क्युसेकने आवक येत आहे. तर जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्यातून 11 क्युसेकचा विसर्ग सुरू असून डाव्या कालव्यामधील विसर्ग बंद करण्यात आलेला आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण 83.73% भरलेले आहे. तर 1 जूनपासून आज 28 जुलैच्या दरम्यान जायकवाडी धरणात 45.33 TMC एवढा पाणीसाठा जमा झाले असल्याची माहिती मिळत असून आज गोदावरी नदीत पाणी सोडलं जाण्याची शक्यता जलसंपदा विभागाने दिलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.